मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की म्हाडाच्या कोकण मंडळाकडून पंधरा सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पाच हजार तीनशे अकरा घरांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती आणि तेव्हापासून त्या लॉटरीची प्रोसेस सुरू झालेली होती आणि साधारणतः अठरा नोव्हेंबरपर्यंत या सगळ्या लॉटरीसाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख होती, जी पूर्वीची तारीख होती. आणि त्याच्यानंतर पुन्हा या तारखेमध्ये बदल करण्यात आला, पुन्हा महिन्याभराने याची तारीख वाढवण्यात आली आणि ते पुन्हा लॉटरीची तारीखसुद्धा ठरवण्यात आली. तरीसुद्धा अद्यापही या कोकणच्या लॉटरीचा निकाल घोषित झालेला नाही आहे. आणि आता कुठेतरी अर्जदारामध्ये एक बेचैनीचं वातावरण आहे, एक संतापाची लाट आहे आणि कुठेतरी त्यांच्या प्रतिक्रिया ह्या वारंवार अशा प्रकारे येत आहेत की त्याच्यामुळं म्हाडाला खूप मोठ्या प्रमाणात पावलं उचलण्याची अतिशय आवश्यकता आहे. आणि याच संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? खरं तर कसे आहात सगळे हा प्रश्न विचारायलाच नाही पाहिजे, कारण कोकणचे लॉटरीचे अर्जदार कसे आहेत हे सांगायची गरज नाही आहे, हे मलाही माहीत आहे, म्हाडालाही माहीत आहे आणि सगळ्याला माहीत आहे की सध्या कोकणच्या अर्जदारांची परिस्थिती खूप बेकार आहे. त्याच्यामुळे तुम्ही मजेत आहात का हा प्रश्न मी करणारच नाही आहे, कारण सध्याचे कोकणचे अर्जदार हे बिलकुल मजेत नाही आहेत आणि ते फक्त आणि फक्त लॉटरीची वाट बघतायत. जेव्हा लॉटरी लागेल, जेव्हा घर अलॉट होईल, तेव्हा कुठेतरी त्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलू शकतं. आणि आता हे हसू फुलवायचं किंवा नाही हे एकंदरीत संपूर्णपणे म्हाडाच्या हातामध्ये आहे. खरं तर मित्रांनो, जो काही म्हाडाच्या कोकण लॉटरीचा विचार केला तर मला अनेक कमेंट्स येतात, सर तुम्ही म्हाडाची खूप चांगली पब्लिसिटी करताय, खूप चांगली माहिती देतायत, खूप चांगलं तुम्ही प्रमोशन करता, पण ज्यावेळेस लॉटरी जाहीर केली जात नाही अशा वेळेस मात्र म्हाडाला ज्या विचारणंसुद्धा तितकंच आवश्यक आहे. आणि हे आमचं कर्तव्य आहे मित्रांनो. आम्ही गेल्या अनेक भागामधून म्हाडाला हा प्रश्न विचारला आहे, अनेक गेल्या अनेक भागामधून हा आम्ही प्रश्न सातत्यानं म्हाडासमोर मांडत आहोत आणि म्हाडातून अपडेट घेण्याचा सुद्धा प्रयत्न करत आहोत, पण आम्हाला हवा तसा रिस्पॉन्स मिळत नाही आहे, हवी तशी माहिती प्रॉपरली मिळत नाही. फक्त एवढंच सांगितलं जातं की सेम ऑफिसमधून कन्फर्मेशन आल्याच्या नंतरच कुठेतरी ही लॉटरी जाहीर केली जाईल, याच्यापुढे कुणीही काहीही बोलायला तयार नाही आहे. आणि मग अशा वेळेस आपण काय करायला पाहिजे हाही खूप मोठा प्रश्न आहे. खरं तर मित्रांनो, ज्या ज्या अर्जदारांनी एक अपेक्षा ठेवून अर्ज केलेला आहे त्यांना अपेक्षा होती की म्हाडाची लॉटरी आहे, शासकीय संस्थेची लॉटरी आहे आणि याच्यात आपली फसवणूक होणार नाही असा त्यांना विश्वास होता. आपण जर म्हाडा म्हाडाच्याद्वारे जर म्हाडाची घरे घेतली तर आपल्याला स्वस्तामध्ये घरे मिळतील आणि कुठलेही जास्त म्हणजे इश्यू न करता आपल्याला घरे मिळतील अशी एक माफक अपेक्षा अर्जदारांची होती. आता याच अपेक्षेला कुठेतरी तडा जाताना दिसत आहे, कारण म्हाडाच्या कोकण मंडळाची लॉटरी अद्यापही जाहीर झाली नाही. अनेक अर्जदार संताप व्यक्त करतायत मित्रांनो, अनेक अर्जदार खूप मोठ्या प्रमाणात कमेंट्स करतायत की सर आता आम्हाला काहीतरी पावलं उचलणं आवश्यक आहे, कारण आता आमच्या सहनशीलतेचा अंत झालेला आहे आणि आता यापुढे आम्हाला मात्र काहीतरी ठोस पावले उचलणं अतिशय आवश्यक आहे. त्याच्यामध्ये प्रमुख जे काही कमेंट्स आहेत मित्रांनो, आपण प्रथम कमेंट्स बघूया नेमका काय काय कमेंट्स आलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण पुढील भाग कंटिन्यू करूया.
मित्रांनो, या ठिकाणी मी नाव वाचत नाही, फक्त कमेंट्स वाचतो. पैसे कमवण्याचे साधन म्हणून त्यांनी लॉटरी ठेवली आहे. लॉटरीची सोडत सप्टेंबरची होती, दोनदा ही बदलली, ती अजूनही ठरलेली नाही. कामं खूप संथ आहे. आम्ही लोकांचे पैसे अड अडकवले आहेत. काही काम होईल. एजन्सीने त्याचा गरीब लोकांशी काहीही संबंध नाही. म्हणजे याचा गरिबांशी काही संबंध नाही लॉटरीचा, असं बोललं जाते. नंतरची नंतरची कमेंट बघा मित्रांनो. म्हाडामध्ये नवीन अर्ज करण्या अगोदर हे लक्षात घ्या की म्हाडाच्या ज्या काही ड्रॉ डेट सांगितल्या जातात त्या खोट्या असतात. म्हाडा ही एक फेक कंपनी आहे. आर के म्हाडा कोकणचा विषय लावून धराल अशी अपेक्षा आहे. सोडत येते तेव्हा म्हाडाची पब्लिसिटी करण्याची जबाबदारी आपण निभावता. सर, मी आर के प्रॉपर्टीला अनसबस्क्राईब करतोय जोपर्यंत कोकण म्हाडाची लॉटरी होत नाही तोपर्यंत. म्हाडा हेल्पलाईनवर संपर्क केला असता त्यांच्याकडे कोणतीही माहिती उपलब्ध नाही असे सांगत आहेत. मग तुम्ही पण त्यांच्यासोबत आमची फसवणूक करता का खोटी तारीख सांगून? म्हाडा फक्त व्याज खायचा आहे, बाकी सर्वसामान्य जनतेचे कोणाला काही नाही. नंतरचा भाग मित्रांनो, तीन पायाच्या सरकारला एकही लॉटरी धड काढता येत नाही, नुसती फुकटच्या वाहवा करतात. आवास मंत्री व त्यांच्या शब्दाला काहीच किंमत नाही. एकही लॉटरी वेळेवर काढलेली नाही. फालतूचा बिनकामी मंत्री या सरकारमध्ये कोणी कामाचा असेल किंवा कोणी कामाचा मंत्री असेल तर त्यांना हे पद द्यावे. मुख्यमंत्री पैसे भरणार आहेत का त्यांची वाट बघायला लॉटरीसाठी? नंतरचे कमेंट पहा. कोकण मंडळचे सर्व अर्जदार यांनी संघटित व्हा व माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्याखेरीज सोडत निघणार नाही किंवा माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली तर चोवीस तासात निकाल ता तारीख जाहीर होईल. नंतरचे कमेंट बघा. उर उद्या वर्षा निवासस्थानी फोन करून एक वेळ घेतो एकनाथ शिंदे साहेबांची. सर्वांनी चला भेटून जाब विचारू. माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल करून चांगलीच अदल घडवली पाहिजे. म्हाडाला जाऊन काही उपयोग नाही. वर्षा निवासावरून लगेच गृहनिर्माण मंत्र्यांना किंवा अतुल सावे यांना निर्देश जातील. चोवीस तासात तारीख जाहीर होईल सोडतीची. कोकण मंडळाची सोडत होत नाही त्या विरोधात माननीय उच्च न्यायालयात याचिका दाखल केली तर लगेच सोडतीची तारीख जाहीर होईल. म्हणतात ना, लातो के भूत बातों से नहीं मानते. अशा अनेक कमेंट्स आहेत मित्रांनो. मी काही महत्त्वाचे कमेंट दाखवले, पण अशा शेकडो कमेंट्स आहेत आपल्याकडे ज्या आपल्याला वारंवार दररोज येत आहेत. तर एकंदरीत तुम्हाला कमेंट्सवरून समजलं असेल मित्रांनो की किती मोठ्या प्रमाणात संताप आहे म्हाडाच्या विरोधा विरोध विरोधामध्ये किती किती संताप आहे, किंबहुना आमच्या विरोधामध्ये किती संताप आहे, हाही खूप मोठा प्रश्न आहे. कारण आम्ही वारंवार म्हाडा म्हाडाची माहिती देतो, म्हाडाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवा हा आमचा मा मागचा उद्देश असतो. यासाठी आम्हाला म्हाडातून कुठल्याही प्रकारचं पेमेंट किंवा कुठल्याही प्रकारचं असं आर्थिक सहाय्य मिळत नाही मित्रांनो. उद्देश एवढाच होता की ह्या शासकीय संस्था शासकीय माहिती ही लोकांपर्यंत पोहोचवावी, त्यांना या शासकीय योजनेचा लाभ घेता यावा. पण आता कुठेतरी सध्याची परिस्थिती बघितली मित्रांनो, तर म्हाडाच्या ह्या लॉटरीचा निकाल जाहीर करणं अतिशय आव-, आवश्यक आहे, कारण कधीही आचारसंहिता लागू होऊ शकते आणि एकदा काय आचारसंहिता लागू झाली तर पुन्हा मग ही लॉटरी अजून काही काळ ही लांबली जाऊ शकते. सध्या खूप चांगली वेळ होती, चांगला, अं, हे म्हणजे खूप चांगली वेळ होती मित्रांनो ही लॉटरी काढण्यासाठी, परंतु आता कोणालाही या लॉटरीचं काहीही पडलेलं नाही हे एकंदरीत या सध्याच्या स्थितीवरून दिसून येत आहे. अनेक अर्जदार आहेत मित्रांनो ज्यांनी, अं, सप्टेंबरमध्येच पेमेंट केलेलं आहे, ज्यांनी, अ, नोव्हेंबरमध्ये पेमेंट केलेलं आहे. म्हणून एकंदरीत जे काही प्रक्रिया आहे, जे काही, अ, लोकांचे पैसे अटकलेले आहेत ते अटकून आता साधारणतः चार महिने पूर्ण झालेले आहेत. म्हणजे सप्टेंबरमध्ये जाहिरात आली होती, पंधरा सप्टेंबरला अर्ज सुरू झाले होते आणि खरं तर पहिली मुदत ही पंधरा सोळा ऑक्टोबरपर्यंतच होती, पुन्हा ती नोव्हेंबरपर्यंत करण्यात आली आणि नोव्हेंबरपर्यंत करण्यात आल्यानंतर पुन्हा त्याची तारीख जी काय होती तेरा डिसेंबरला ही लॉटरी लागणं अपेक्षित असताना ती लॉटरी पुन्हा पुढे ढकलण्यात आली. कारण एकच आहे मित्रांनो की ही लॉटरी आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते काढायची आहे असं वारंवार सांगितलं जात आहे. आता मला कळत नाही मित्रांनो हा अट्टहास का केला जातोय. खरंच लोकांचे पैसे अटकलेत, लोकांना परेशानी होती, लोकांना त्रास होते आणि म्हणून कुठेतरी ह्याची किती जरी शो ऑफ केला तरी लोकांचा त्रास कमी होणार नाही आहे, हाही कुठेतरी म्हाडाने विचार करणं आवश्यक आहे. आणि जो काही एखादा सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिक असेल, एखादा स्वातंत्र्य सैनिक असेल, त्यांना बोलावून त्या लॉटरीची जाहिरात करावी किंवा त्या लॉटरीला अनाऊन्स करावं, जेणेकरून ज्या चोवीस हजार लोकांनी पैसे भरलेत, ज्या चोवीस हजार लोकांच्या कुटुंबाचा प्रश्न आहे, ज्या चोवीस हजार लोकांच्या सहनशीलतेचा प्रश्न आहे, तो कुठेतरी निकाली लागू शकतो. आणि म्हणून म्हाडालाही माझी विनंती आहे की कृपया या प्रकरणामध्ये लक्ष घालावं आणि जेवढं लवकर होईल तेवढ्या लवकर ही लॉटरी जाहीर करावी, कारण हे विजेते किंवा हे अर्जदार आता कुठेतरी म्हाडाच्या विरोधात, अ, खटला दाखल करण्याच्या तयारीत आहेत, याचिका दाखल करण्याच्या तयारीत आहेत आणि म्हणून कुठेतरी जे काम म्हाडाकडून क-, केलं जाऊ शकलं नाही, जो न्याय म्हाडाकडून मिळत नाहीये, जो न्याय आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्याकडून मिळत नाहीये, जो न्याय आपल्या राज्याच्या उपमुख्यमंत्र्याकडून मिळत नाहीये, तो न्याय आता कोर्टाकडून तरी मिळावा यासाठी आता अर्जदार प्रयत्न करत असल्याचं कमेंट्सवरून दिसून येत आहे. आणि म्हणून कुठेतरी हा उद्रेक होण्यापूर्वीच म्हाडाने कुठेतरी याचा निकाल जाहीर करून अर्जदारांना दिलासा द्यावा. कारण सध्या मित्रांनो म्हाडाचा हे एकंदरीत, अ, सगळा व्यवहार बघून आम्हाला सुद्धा हाच प्रश्न पडला की आता म्हाडाचे व्हिडिओ बनवायचे किंवा नाही, कारण म्हाडाचं प्रमोशन करायचे किंवा नाही, किंवा म्हाडाची योजना लोकांपर्यंत पोहोचवाय किंवा नाही पोहोचवाय, हाही खूप मोठा प्रश्न आम्हाला सुद्धा भेडसावत आहे किंवा आम्हाला सुद्धा पडलेला आहे. म्हणून आता याच बाबतीत आम्हाला सुद्धा एक वेगळा विचार करणं आवश्यक आहे, एक पर्याय वेगळा पर्याय शोधणं आवश्यक आहे, जेणेकरून लोकांचं जे काही, अ, नुकसान होतंय ते निदान आमच्याकडून तरी होऊ नये किंवा आमच्या माहितीतून होऊ नये, एवढीच एक अपेक्षा आहे. खरं तर मित्रांनो आम्ही सातत्यानं म्हाडा संदर्भात माहिती आपल्यापर्यंत देतोय, म्हाडातल्या स्कीम्सची माहिती आम्हाला आम्ही तुम्हाला देतोय, अ, लॉटरीमध्ये अर्ज करा असं आम्ही तुम्हाला आवाहन करतो आणि तुम्ही त्या आव्हानाला प्रतिसाद देत सुद्धा कुठेतरी या लॉटरीमध्ये अर्ज करता. आणि जर असा प्रकार घडला तर नक्कीच तुमचासुद्धा आमच्यावरचा विश्वास उडतो आणि तुमचासुद्धा या सगळ्या लॉटरी सिस्टमवरचा विश्वास उडतो. आणि म्हणून कुठेतरी अशा जर लोकांचा विश्वास जर संपादन करायचा असेल, सर्वसामान्य जनतेचा विश्वास संपादन करायचा असेल तर नक्कीच या लॉटरीची लवकरात लवकर घोषणा करावी किंवा या सोडतीचा निकाल लवकरात लवकर जाहीर करावा. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.